मायमराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंग स्पर्धा यासाठी मी सौ.निधी नितीन कुलकर्णी माझे स्वलिखित सादर करीत आहे. भारत ही पवित्र संत भूमी. ही संत मंडळी बाह्यगुणांवरून नाही तर अंतस्थ गुणांवरून ओळखू येतात. आता तुम्ही म्हणाल, जो विषय दिला आहे तो तर भरकटतच चालला आहे, पण नाही. या पवित्र संतभूमीत कलियुगातील कलीचा प्रभाव फारच वाढलेला आहे. तरुणाईची नशा, वाईट संगत, शरीर सुखाची लालसा, मग ते सहज मिळालं तर ठीक, नाही तर ओरबाडून घ्यायची मानसिकता वाढलेली दिसते. हे सर्व करताना त्यांना कायद्याचाही धाक राहिलेला नाही हे स्पष्टपणे दिसून येत आहे. स्वातंत्र्यपूर्व महिलांची स्थिती पाहता आजची त्यांची समाजातील लौकिक स्थाने बघून हेवा वाटावा असे कार्य त्या करीत आहेत. अष्टभुजा नारायणीप्रमाणे एकाच वेळी अनेक कामे करण्यात त्यांचा हातखंडा आहे. हे देवाने स्त्रीला दिलेले वरदानच आहे. पण पुरुषीपणाचा अहंकार असणाऱ्या नराला देवाने काय दिले आहे हा संशोधनाचा विषय ठरू शकेल. हा नर विसरतो आहे की त्याने एका स्त्रीच्याच उदरातून जन्म घेतला आहे. स्त्रीचा आदर करणे हे सोडाच, पण समाजातील पुरुषी अहंकार जपण्याचाच या नरांचा प्रयत्न दिसून येतो. हा अहंकार राजकीय पातळीवर व सामान्य पातळीवर नराला राक्षस बनवण्याचे काम करीत आहे. या अहंकारात या नराला कोवळ्या कळ्याही ओळखू येत नाहीयेत का? साधेपणाने स्त्री वश झाली तर ठीक, नाही तर तिचा अंत हा वाईटच हे समीकरण असल्यासारखे झाले आहे. आपण काय करतो आहे? या दुष्कृत्यांवर मेणबत्त्या जाळतो, काही दिवस आंदोलने करतो, नंतर परत पहिले पाढे 55, परत एखाद्या कोवळ्या जीवाचा, निरागस स्त्रीचा बळी गेला की आपले स्त्रीत्व जागे होते. बलात्कारांना फाशी न देता त्यांचा शिवकालीन शिक्षेप्रमाणे पुन्हा चौरंग करण्यात यावा व त्यांना पेटवून किंवा तुकडे करून मारून टाकावं. भारतातील हा कायदा बदलण्याची वेळ आली आहे. नाही तर जनतेचा उद्रेक होऊन जनता स्वतःचे कायदे करायला कमी करणार नाही. सख्यानो, आपण माता दुर्गेच्या अवतारात स्वतःला पाहिले पाहिजे. वामनराव पै म्हणतात तसं तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तसंच आपण स्वतःच आपल्या संरक्षणाचे कवच बनून या नराधमांना ठेचायला हवं. चला तर मग माता दुर्गा की जय असं म्हणत उचला शस्त्र आणि करा स्वतःचं संरक्षण. धन्यवाद.